त्याला भोपळा एवढा मोठा निघाला की खपतच नव्हता. दोनदा भाजी बनवली आणि तिसऱ्यांदी काय करावं सुचत नव्हतं. मग आयडिया आली, चला तर म्हणलं खूप दिवसाची भोपळ्याची भजीच खाल्ली नाही. मग काय, घेतलाय भोपळा भजी बनवण्यासाठी. स्किप न करता व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्ही पण नक्की अशी भजी बनवून खा. भोपळा न खाणारे भजी आवडीने खातील. चला तर मग इथे मी एक अर्धा भोपळा असा किसून घेतलेला आहे, एक वाटी इतका. आता हा भोपळा आपल्याला धुवायचा अजिबात नाहीये, ऑलरेडी यात पाणी असतं आणि भोपळा चिरताना ऑलरेडी आधी धुवून घ्यायचा. ओके, आता कुरकुरीत भोपळ्याचे भजे बनवण्यासाठी इथे आपल्याला मिरच्या लागणार आहे. मिरच्या घेतल्या आहे मी सात ते आठ, लसूण पाकळी घेतलेली आहे, अर्धा चम्मच जिरे, पाव चम्मचलाही कमी हिंग, पाव चम्मच हळद पावडर आणि एक चम्मच ओवा. आता हे मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण असं बारीक झालेलं आहे. हे आता ह्या मोकळ्या भांड्यात आपण काढून घेऊया. आता किसलेला भोपळा आपल्याला ह्याच भांड्यात टाकून घ्यायचा. यात आता चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. यातच आता आपल्याला बेसन पीठ पण टाकून घ्यायचं. मी साधारण इथे एक वाटी भोपळ्याला दीड वाटी इतकं बेसन वापरणार आहे. मी अंदाजेच घेत आहे. मी हे चमचे नऊ चमचे मोजून घेतले आहे. बरोबर दीड वाटी इतकं आपलं पीठ हे भरतं. तर आता हे सगळं मिश्रण असं मिक्स करून घेऊया. मिश्रण हे डायरेक्टली एकदा पाणी टाकायचं नाहीये, हवं तसं त्या पद्धतीने आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे, कारण भोपळ्याला ऑलरेडी पाणी सुटतं. हवं असेल तर पाण्याचा वापर करा. इथे एक थेंबभर पण पाण्याचा वापर केलेला नाहीये. जे भोपळ्याला पाणी सुटलेलं होतं त्यामध्येच हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅसवर कढाई ठेवून आपण तेल तापण्यासाठी ठेवून देऊया. तेल मस्त गरम झालं की मगच आपल्याला भजी काढायची आहे. तर हे तेल असं कसं काय दिसत आहे तुम्हाला प्रश्न पडला असेल. हे तेल मी एकदा वापरलेलं आहे. हे भजी काढण्यासाठी मी दुसऱ्यांदा तेल वापरत आहे. आणि आपलं खरकटं तेल स्वच्छ कसं करायचं याची रेसिपी मी ही ट्रिक आपल्या चॅनलवर टाकलेली आहे, बघितली नसेल तर नक्की बघा. तसं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते. आता तेल मस्त कडकडीत तापलेलं आहे. तेल तापलं की गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमवर ठेवायची आहे आणि भजेचा आकार तुम्हाला कसा धरायचा त्या आकारात तुम्ही इथे भजे काढू शकता.
भोपळ्याच्या भजीसोबत तुम्ही रशी पण करू शकता. खूप छान रशी सोबत हे भजी लागतात. कोणताही तेलकट पदार्थ तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. घरात जर भोपळा खाण्याचा कंटाळा येत असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. एकदम चवदार आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. घरच्यासारखी चव ही तुम्हाला फाईव्ह स्टारमध्ये पण भेटणार नाही आणि भोपळा न खाणारेही आवडीने खातील. लो टू मीडियम गॅसवर अशी भजी आपल्याला लालसर कुरकुरीत तळून घ्यायची आहे. तर आता ही भजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. अशाच पद्धतीने मी सगळी भजी तळून घेते. ह्या भजीसोबत मी रशी बनवली आहे, तो व्हिडिओ मी नेक्स्ट पार्ट टू मध्ये टाकेल. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत खात पीत राहा, आनंदित राहा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.